नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी महत्त्वाची काही प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेअंतर्गत anganwadi सेविकांना कोणत्या वयोगटातील मुलांसाठी सेवा प्रदान करावी लागते? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे, बी तीन ते सहा वर्षे, सी झिरो ते सहा वर्षे, डी सहा ते चौदा वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झिरो ते सहा वर्षे. I C D S योजनेअंतर्गत anganwadi सेविकांना झिरो ते सहा वर्षे या वयोगटातील मुलांसाठी सेवा प्रदान करावी लागते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, I C D S योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे एक गरिबी निर्मूलन, बी महिला सक्षमीकरण, सी बालकांचे पोषण आणि विकास, डी शिक्षण प्रसार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालकांचे पोषण आणि विकास. I C D S योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे बालकांचे पोषण आणि विकास. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, I C D S योजनेत anganwadi सेविकांचे प्रशिक्षण कोण देते? ऑप्शन आहे ए राज्य सरकार, बी केंद्र सरकार, सी स्थानिक स्वयंसेवी संस्था, डी महिला आणि बाल विकास मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी महिला आणि बाल विकास मंत्रालय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. anganwadi केंद्रांमध्ये कोणत्या प्रकारचे आहार दिले जातात? ऑप्शन दिलेले आहेत ए सकाळचा नाश्ता, बी दुपारी जेवण, सी पूरक पोषण आहार, डी फक्त फळे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूरक पोषण आहार. anganwadi केंद्रांमध्ये पूरक पोषण आहार या प्रकारचे आहार दिले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, I C D S योजनेत anganwadi सेविकांचे मानधन कोण ठरवते? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी जिल्हा परिषद, डी स्थानिक पंचायत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केंद्र सरकार. I C D S योजनेत anganwadi सेविकांचे मानधन केंद्र सरकार ठरवते. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. anganwadi सेविकांच्या निवडीसाठी किमान शैक्षणिक पात्रता काय आहे? ऑप्शन आहे ए आठवी उत्तीर्ण, बी दहावी उत्तीर्ण, सी बारावी उत्तीर्ण, डी पदवीधर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहावी उत्तीर्ण. anganwadi सेविकांच्या निवडीसाठी किमान शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण इतकी आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या निवडीसाठी वयोमर्यादा काय आहे? ऑप्शन आहे ए अठरा ते पस्तीस वर्षे, बी एकवीस ते चाळीस वर्षे, सी पंचवीस ते पंचेचाळीस वर्षे, डी तीस ते पन्नास वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठरा ते पस्तीस वर्षे. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या निवडीसाठी अठरा ते पस्तीस वर्षे इतकी वयोमर्यादा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या मुख्य जबाबदाऱ्या कोणत्या आहेत? ऑप्शन आहे ए बालकांचे शिक्षण, बी पोषण आहार वितरण, सी लसीकरण, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या मुख्य जबाबदाऱ्या बालकांचे शिक्षण, पोषण आहार वितरण, लसीकरण या आहेत. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नऊ. I C D S योजनेत anganwadi केंद्रांचे निरीक्षण कोण करते? ऑप्शन आहे ए जिल्हा अधिकारी, बी स्थानिक पंचायत, सी बाल विकास प्रकल्प अधिकारी C D P O, D राज्य सरकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बाल विकास प्रकल्प अधिकारी. I C D S योजनेत anganwadi केंद्रांचे निरीक्षण बाल विकास प्रकल्प अधिकारी हे करतात. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या प्रशिक्षण कालावधी किती असतो? ऑप्शन आहे एक महिना, बी दोन महिने, सी तीन महिने, डी सहा महिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन महिने. I C D S योजनेत anganwadi सेविकांचा प्रशिक्षण कालावधी दोन महिने इतका असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक अकरा.
एकात्मिक बाल विकास सेवा I C D S योजना भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पासष्ट, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे पंच्याऐंशी, डी एकोणीसशे पंच्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. एकात्मिक बाल विकास सेवा I C D S योजना भारतात एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. I C D S योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांचे शिक्षण, बी महिलांचे सक्षमीकरण, सी बालकांचे पोषण आणि आरोग्य सेवा, डी ग्रामीण विकास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालकांचे पोषण आणि आरोग्य सेवा. I C D S योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे बालकांचे पोषण आणि आरोग्य सेवा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. I C D S अंतर्गत anganwadi सेविका कोणत्या वयोगटातील मुलांसाठी सेवा पुरवतात? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे, बी तीन ते सहा वर्षे, सी झिरो ते सहा वर्षे, डी सहा ते चौदा वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झिरो ते सहा वर्षे. I C D S अंतर्गत anganwadi सेविका झिरो ते सहा वर्षे वयोगटातील मुलांसाठी सेवा पुरवतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चौदा. I C D S योजनेत anganwadi सेविकांचे प्रमुख कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए मुलांना शिकवणे, बी पोषण आहार वितरण, सी लसीकरण, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. I C D S योजनेत anganwadi सेविकांचे प्रमुख कार्य मुलांना शिकवणे, पोषण आहार वितरण, लसीकरण ही तिन्ही आहेत. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या प्रशिक्षणासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय पोषण संस्था, बी महिला आणि बाल विकास मंत्रालय, सी राष्ट्रीय आरोग्य संस्था, डी शिक्षण मंत्रालय.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आणि बाल विकास मंत्रालय. I C D S योजनेत anganwadi सेविकांच्या प्रशिक्षणासाठी महिला आणि बाल विकास मंत्रालय ही संस्था जबाबदार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.